Ajit Pawar म्हटलं की शब्दाला पक्का असलेला नेता म्हणून त्यांना ओळखलं जातं. बोललं ते करून दाखवतात, मग एखाद्याला निवडणुकीत पाडणं असो वा निवडणुकीत जिंकवणं असो, असा शब्द त्यांनी आपल्या एका नेत्याला दिला होता. तो शब्द काय होता एकदा ऐका.
परंतु मी एवढा परभणीकरांना शब्द देतो, मी राजेशला तयारी करायला सांगितलेलं होतं, परंतु एकदा निर्णय वरिष्ठ पातळीवर झाला आणि इथं महादेव जानकरांना पण प्रतिनिधित्व देणं गरजेचं ज्यावेळेस होतं, महाराष्ट्राच्या हिताचं होतं, समाजाच्या भल्याचं होतं, त्यावेळेस मी राजेशला थांबायला सांगितलं. परंतु आज मी परभणीकरांना सांगतो, उद्याच्या सहा महिन्याच्या आत राजेशला विधिमंडळाचा सदस्य केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, हा विश्वास मी माझ्या परभणीकरांना देतो. बाकीच्यांनी पण काळजी करू नका, ज्या त्या ज्याच्या त्याच्या सन्मानाची पदं देण्याचं काम आम्ही सगळेजण महायुतीच्या माध्यमातून करू.
तर लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान परभणीत एका सभेत बोलताना अजित पवारांनी राजेश विटेकरांना आमदार करण्याचा शब्द दिला होता. अखेर त्यांनी विधान परिषद निवडणुकीत राजेश विटेकरांना उमेदवारी दिली आणि त्यांना निवडूनही आणलं आणि दिलेला शब्द पाळला. rajesh vitekar हे राष्ट्रवादी काँग्रेसचे परभणीचे जिल्हा परिषद अध्यक्ष होते. सहकार क्षेत्रातही ते सोनपेठ तालुक्यात सक्रिय आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर परभणी लोकसभा निवडणूक लढवली होती, तेव्हा त्यांचा थोडक्यात पराभव झाला होता. दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा ते तयारीत होते, मात्र ऐनवेळी अजित पवारांनी महादेव जानकरांना मैदानात उतरवलं आणि अजित पवारांच्या शब्दाखातर राजेश विटेकरांनी माघार घेतली होती. त्यानंतर अजित पवारांनी आमदार करण्याचा शब्द दिला आणि तो अशा प्रकारे पाळला सुद्धा. अजित पवारांनी मविआची मतं फोडून आपले दोन्ही उमेदवार निवडून आणले. अजित पवार यांनी दिलेला हा शब्द आणि त्यानंतर तो पूर्ण करणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.